Maharashtra today 24 news, सत्य परिस्थिती. जालना महापालिकेचे आयुक्त 10 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात. लाचलुचपत विभागाची कारवाई, 10 लाखांची रोकड जप्त. जालन्यातून एक खळबळजनक बातमी आपल्या समोर येते. जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर हे 10 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले गेले. शहरातील विकास कामांचं बिल मंजूर करण्यासाठी त्यांनी लाचेच्या रकमेची मागणी केली होती, अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. एक जबाबदार वरिष्ठ अधिकाऱ्याने या पद्धतीने लाच स्वीकारताना रंगेहात पकडल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पाहूया सविस्तर बातमी. पाहत रहा अशा बातम्यासाठी महाराष्ट्र टुडे मराठीवर सविस्तर आढावा. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडल्याने प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. महापालिकेतील विविध विकास कामांच्या बिलांची रक्कम मंजूर करण्यासाठी खांडेकर यांनी लाचेची मागणी केल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. गुरुवारी रात्री उशिरा लाचलुचपत विभागाने खांडेकर यांच्या राहत्या घरी सापळा रचून कारवाई केली. यावेळी 10 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. प्राथमिक तपासात ही रक्कम लाच म्हणून स्वीकारली जात असल्याचं स्पष्ट झालंय. तर मिळालेल्या माहितीनुसार खांडेकर यांच्यावर यापूर्वीही काही ठेकेदारांकडून बिले मंजुरीसाठी पैसे मागितल्याचा आरोप झाले होते. मात्र यावेळी विभागाने थेट कारवाई करून त्यांना रंगेहात पकडले होते. सदर प्रकरणातील एकूण मागितलेली लाच रक्कम किती होती हे अद्याप स्पष्ट झाले नाही. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सांगितले की या प्रकरणाची सविस्तर माहिती व अधिकृत प्रेस नोट लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. दरम्यान या घटनेमुळे जालना महापालिकेच्या कारभारावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून ठेकेदार, अभियंते व कर्मचारी वर्गामध्येही मोठी खळबळ आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.